बोरगाव पोलिसांनी मोटरसायकल चोरट्यांना घेतले ताब्यात. सातारा तालुक्यातील बोरगाव पोलीस ठाण्याच्या हद्दीत चोरीस गेलेली युनिकॉर्न मोटरसायकल तसेच आणखी चार दुचाक्या अशा एकूण 3,55,000 रुपये किमतीच्या मोटरसायकली बोरगाव पोलिसांनी चोरट्याकडून हस्तगत केल्या. याबाबत पोलिसांकडून मिळालेली माहिती अशी: माझगाव, तालुका सातारा या परिसरातील वरदराज पेट्रोल पंपा येथून होंडा कंपनीची युनिकॉर्न क्रमांक MH 11 BC 5262 ही गाडी चोरीस गेल्याबाबत पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झाला होता. याबाबत सहाय्यक पोलीस निरीक्षक रवींद्र तेलतुंबडे यांनी गुन्हे प्रकटीकरण शाखेला गुन्हा उघडकीस आणण्याबाबत सूचना दिल्या. या शाखेचे अंमलदार पेट्रोलिंग करत असताना आंबेवाडी गावाजवळ होंडा कंपनीची विना नंबर प्लेट असलेली मोटरसायकलवरून संशयित जात असताना दिसले. त्यांच्याकडे चौकशी केली असता कागदपत्राबाबत उडवाउडवीची उत्तरे देऊ लागल्याने त्यांना विश्वासात घेऊन अधिक चौकशी केल्याने एका मित्राच्या सोबत ही मोटरसायकल माझगावच्या हद्दीत चोरली असून आणखी चार मोटरसायकली सातारा परिसरातून चोरून आंबेवाडीच्या गावच्या मित्राच्या शेडात लपवून ठेवलेल्या आहेत असे सांगितल्याने त्या शेडमध्ये चार मोटरसायकली मिळून आल्या. पंचनामा करून पाच मोटरसायकली जप्त केल्या. ही कारवाई पोलीस अधीक्षक समीर शेख, वैशाली कडूकर, राजीव नवले, रवींद्र तेलतुंबडे यांच्या मार्गदर्शनाखाली प्रशांत चव्हाण, केतन जाधव, संजय जाधव, विशाल जाधव यांनी केली.
देत नाही काही आम्हाला लागते.
पुढील तपास डबरे करत आहेत.